देशातलं भारतमातेचं पहिलं मंदिर कुठे बांधलं गेलं होतं तुम्हाला माहिती आहे? आपल्या राज्यातल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या देवगिरी किल्ल्यामध्ये. आणि हे मंदिर बनवलं होतं सरदार वल्लभभाई पटेल यांनी. हे मंदिर का बनवलं गेलं, त्याचा इतिहास काय आणि सरदार पटेलांना त्यात हस्तक्षेप का करावा लागला असेल, काय आहे या मंदिराचा इतिहास, थोडक्यात जाणून घेऊया. 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत सरकारनं भारतातली सगळी संस्थानं काबीज करायला घेतली. निजामाला स्वतंत्र राहायचं होतं, पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी लष्करी कारवाया करून निजामाला हकलावून लावलं आणि निजामाचं संस्थान भारतात विलीन करण्यात आलं. या सगळ्यासोबतच marathwada सुद्धा मुक्त होऊन महाराष्ट्रात आला आणि या marathwada मध्ये दौलताबादचा देवगिरी किल्ला सुद्धा आहे. याच किल्ल्यामध्ये असलेल्या एका मंदिरावरून हे मंदिर नेमकं कोणाचं असा वाद निर्माण झाला. हिंदू भाविकांच्या मते इथे हिंदू मंदिर होतं, जैन श्रद्धाळूंच्या मते इथे जैन मंदिर असायला हवं होतं, तर मुस्लिम धर्मीय जामी मशिदीची जागा सोडायला तयार नव्हते. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेलांनी निर्णय घेतला आणि सर्व धर्म समभाव जपण्यासाठी या विवादित जागी भारतमातेची मूर्ती बसवली. आणि असं 1949 साली स्वतंत्र भारतातलं पहिलं भारतमाता मंदिर अस्तित्वात आलं. पण या ठिकाणी आधी नक्की काय होतं याचा इतिहास जरासा जाणून घेतला पाहिजे. या किल्ल्याचं पूर्वीचं नाव होतं भिल्लम पंचम. देवगिरी यादव घराण्याच्या नावानंही हा किल्ला ओळखला जायचा. यादवांचा काळ हा स्थापत्य शैलीचा सुवर्णकाळ मानला जातो. प्रसिद्ध स्थापत्यकार हेमाद्री पंत यांच्या नावावरून हेमाडपंथी मंदिरं उभारली जातात आणि तो या यादवांचा प्रधान होता. आता जिथे भारतमाता मंदिर आहे तिथे आधी जैन मंदिर होतं असाही काही इतिहासकारांचा दावा आहे. 1926 मध्ये दिल्लीचा सम्राट अलाउद्दीन खिलजीनं देवगिरी जिंकून घेतला आणि त्यानंतर त्याचा मुलगा कुतुबुद्दीन मुबारक यानं या किल्ल्यावरच्या सगळ्या मंदिरांची तोडफोड केली. यातच हे जैन मंदिर सुद्धा होतं. मंदिराची तोडफोड करून त्यानं इथं मशिदी बांधल्या आणि त्यातलीच एक म्हणजे या किल्ल्यात असलेली जामी मशीद. आजूबाजूला असलेल्या अनेक हिंदू आणि जैन मंदिरांमधून जी लूट केली त्यातूनच ही मशीद सजवली गेली आहे असं म्हटलं जातं. मशिदीचा आतला जो भाग आहे तो भारतीय आणि इस्लामिक शैलीच्या स्थापत्य शैलीचं अनोखं मिश्रण आहे, जो भारतीय जागांवरती झालेल्या क्रूर छळाची सुद्धा साक्ष देतो. मुस्लिम आक्रमक सम्राट आणि त्यांच्या अनुयायांनी दौलताबाद किल्ल्यातील या जागेचा वापर जवळजवळ 700 वर्ष जामा मशीद म्हणून केला. आंतरराष्ट्रीय इतिहास स्थळांवरती उपलब्ध असलेली जी माहिती आहे ती असं सांगते की ही जी मशीद आहे हिंदू मंदिरांमधून रूपांतरित करण्यात आली होती, जी स्पष्टपणे लूटमार आणि धार्मिक छळानंतरच्या घटनांची साक्ष देते. मंदिरातील खांबांवर कमळफूल, देवी, भगवान महावीर यांची मूर्ती अशाही गोष्टी पाहायला मिळतात. तर मंदिराच्या बाजूनं मजबूत तटबंदी बांधण्यात आली आहे. असं म्हणतात की यादव काळात इथं थाटात नवरात्रोत्सव साजरा केला जायचा.
असंख्य खांबांच्या पायथ्याशी आणि वरच्या भागात, छताच्या आतल्याही भागात हिंदू आकृतीबंध आणि बांधकामाचे घटक स्पष्टपणे दिसतात. खांबांमधून मोकळी जागा पाहिली तर एखाद्याला असं वाटू शकतं की आपण हिंदू किंवा जैन मंदिरातच आहोत. ही मशीद अनेक शतकं वापरात होती. 1724 मध्ये जेव्हा निजामांनी हैदराबादच्या किल्ल्याचा ताबा घेतला तेव्हाही या वास्तूच्या मूळ खुणा लपवण्याचा प्रयत्न केला गेला असल्याचं म्हटलं जातं. खांबांवरील मूळ जैन व हिंदू चिन्ह आणि कोरीव काम अस्पष्ट करण्यासाठी त्यांच्यावर लाल टेराकोटा आणि पांढरा रंग लावण्यात आला होता. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1948 मध्ये ऑपरेशन पोलोद्वारे हैदराबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन झालं आणि यानंतरच दौलताबाद किल्ल्याचा ताबा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे आला. ASIनं या जामा मशिदीत भारत मातेची मूर्ती स्थापित केली आणि या जागेला भारत माता मंदिर म्हणून घोषित केलं. या निर्णयात तेव्हाचे उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल आणि हैदराबादचे एजंट जनरल कन्हैयालाल मुन्शी यांचा सहभाग होता. हा निर्णय सर्व धर्म समभाव जपण्यासाठी घेतला गेला असल्याचंही काही अभ्यासक सांगतात. या मंदिराची पूजा 1948 पासून दौलताबादमधल्या एका कुटुंबाकडे होती, पण 2024 मध्ये ASIनं ही वास्तू संरक्षित राष्ट्रीय स्मारक आहे असं सांगून या स्मारकामध्ये कोणतेही धार्मिक विधी करण्यास परवानगी नाही असं सांगितलं. ASIच्या या आदेशावरती स्थानिक गावकरी आणि पुजाऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मूर्ती स्वतः सरकारनं 1948 मध्ये स्थापित केली असेल आणि ही पूजा 75 वर्षांपासून सुरू असेल तर आत्ताच ही थांबवण्यामागचं कारण काय? ताजमहालासारख्या बऱ्याच संरक्षित मकबऱ्यांमध्ये एका विशिष्ट समाजासाठी प्रार्थनेला शासकीय सुट्टी जाहीर केली जाते. मग भारत मातेच्या या ऐतिहासिक मंदिरातली पूजा अचानक थांबवून सरकारला भारत मातेचा तिरस्कार का करावा लागतोय? लोकांच्या भावनेशी जोडलेला हा विषय आता कोर्टापर्यंत पोहोचला आहे, पण तरीही या मंदिराचं महत्त्व आजही कायम आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशा व्हिडिओसाठी Lagavbatti YouTube channel subscribe करा.